कोरवी गल्ली हातकणंगले येथील मानतेश कोरवी जाधव यांच्या कुटुंबातील दोन महिन्याच्या बाळाचा डाव्या पायाचा गुडघा जन्मजात विरुद्ध दिशेला होता. बाळाला शस्त्रक्रिया व उपचारासाठी डॉक्टर नेगांदी हॉस्पिटल Ichalkaranji येथे तीन दिवसापासून ॲडमिट केले होते. हॉस्पिटलने लहान बाळावरील शस्त्रक्रिया व उपचाराचा खर्च सुमारे पस्तीस हजार असल्याचे सांगितले. सर्वसामान्य कोरवी जाधव व माने कुटुंबियांना उपचाराचा येणारा खर्च परवडणारा नसल्यानेच बाळाचे मामा दीपक माने यांनी माननीय नगरसेवक रणजित पाटील यांची भेट घेऊन उपचाराविषयी सविस्तर कल्पना दिली. तसेच हॉस्पिटल बिल कमी करण्याची विनंती केली. माननीय नगरसेवक रणजित पाटील यांनी तातडीने खासदार धैर्यशील माने यांना पेशंटच्या आर्थिक परिस्थितीबद्दल मा सविस्तर माहिती दिली आणि डॉक्टर नेगांदी हॉस्पिटल प्रशासनाशी सततचा पाठपुरावा सुरू केला. प्रसंगी त्या बाळावर यशस्वी शस्त्रक्रिया झाली. लहान बाळाचा डिस्चार्ज घेतेवेळी नगरसेवक रणजित पाटील यांनी प्रत्यक्ष डॉक्टर नेगांदी व हॉस्पिटल प्रशासनाशी भेटून बिल कमी करण्याबाबत शेवटपर्यंत प्रयत्न करत गेले. हॉस्पिटल प्रशासनाने ही त्यांची विनंती मान्य करून बिलामध्ये पंधरा हजार रुपये कमी केले. पुढील काही दिवसामध्ये अजून काही उपचार सुरू राहणार आहेत. डॉक्टर नेगांदी सर यांच्याशी झालेल्या चर्चेनुसार दोन महिन्याच्या बाळाच्या दोन्ही टाचेवर दोन शस्त्रक्रिया होणार आहे. तसेच दोन्ही पायांना गुडघ्यापर्यंत आठ दिवसाच्या अंतराने पाच वेळा प्लास्टर घालावे लागणार आहेत. त्या संदर्भात येणाऱ्या खर्चासाठी सर्वतोपरी सहकार्य माननीय नगरसेवक रणजित पाटील करत आहेत. विशेष प्रयत्न केल्याबद्दल खासदार धैर्यशील माने व माजी नगरसेवक रणजित पाटील यांचे सर्व कुटुंबियांनी आभार व्यक्त केले आहेत. तसेच या कामी शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, गटनेते माननीय सरपंच अजितसिंह पाटील, माननीय उपनगराध्यक्ष व नगरसेवक रणजित धनगर, अर्पण पटणे शेटजी, भूषण पाटील यांचे सुद्धा सहकार्य लाभले. पत्रकार शहेनशाह नदाफ, टाकवडे.